श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपलं गुरु पाठबळ स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा नित्य सेवेमध्ये करणं अतिशय गरजेचं आहे. ज्या वेळेला आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील, त्यांचा निगेटिव्ह प्रभाव आपल्या आयुष्यावर नकारात्मक पडत असेल आणि अशा वेळी जर आपलं गुरु पाठबळ आपल्या सोबत असेल, म्हणजे आपलं गुरु पाठबळ स्ट्रॉंग असेल, तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे आपल्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही. का पडत नाही? तर आपलं गुरु पाठबळ स्ट्रॉंग असतं आणि ते आपल्या सोबत असतं. आणि ज्या वेळेला आपण नित्य सेवा करतो तर त्यावेळेला आपल्या डे टू डे लाईफमध्ये, आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये जे संकट येतात, जे अडचणी येतात, विविध विचारांची लोकं मिळतात, काही चांगली, काही वाईट, काही चांगले अनुभव येतात, काही वाईट अनुभव येतात. तर अशा या परिस्थितीमधून पुढे जाण्याचं एक प्रकारचं पुश, एक प्रकारचं पाठबळ जे आपल्याला मिळतं, म्हणजे संकटाला तू तोंड दे, घाबरू नकोस, पुढे जाशील आणि ते पुढे जाण्यासाठी मार्ग करून देण्यासाठी आपल्या गुरूंचं पाठबळ आपल्या सोबत असावं, यासाठी नित्यसेवा करणं अतिशय गरजेचं आहे. आणि आपण नित्यसेवा केली तर या पद्धतीने आपण जे म्हणतो ना की पाठबळ परिस्थितीला तोंड देण्याचं आपल्याला मिळत असतं. पण बरेच आपले असे ताई व दादा आहेत की इच्छा असूनही त्यांना रोज स्वामींची सेवा करणं होत नाही. ऑफिसचं काम असेल किंवा लहान मुलं असतील किंवा घरामध्ये खूप सदस्य असतील त्यामुळे वेळ मिळत नाही, आजारपण असेल त्यामुळे शक्य नाही, तुमचं काहीही कारण असू द्या, पण तुम्हाला काही कारणाने रोजच्या रोज स्वामींची नित्यसेवा करणं तुम्हाला शक्य नाहीये. मग अशा वेळेला फक्त गुरुवारी आपण स्वामींची नित्यसेवा कशी करू शकतो? आता गुरुवारीच का बरं? कारण गुरुवार हा स्वामींचा वार आहे, गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे, त्यामुळे किमान गुरुवारी तरी आपण स्वामींची नित्यसेवा करायला हवी. आणि तीही आता गुरुवारीही तुम्हाला वेळ नाहीये तर तुम्ही थोडासा वेळ काढा आणि गुरुवारी या पद्धतीने तुम्ही स्वामींची सेवा करा आणि बघा अगदी चार ते पाच गुरुवार नंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल होताना बघायला मिळेल. तुम तुम्हाला प्रसन्नता वाटायला लागेल, तुमच्या घरामध्ये तुम्हाला एक प्रकारची शांती लाभेल, तुम्हाला मानसिक शांती मिळायला लागेल, तुम्हाला शांत झोप येईल. कोणीतरी काहीतरी बोललं की तुम्हाला अगोदर जसा त्याचा राग यायचा, तुम्ही ॲग्रेसिव्ह व्हायचा, तर तसं तुम्हाला होणार नाही. तुम्ही कूल राहाल, तुम्हाला कोणाच्या बोलण्याचा काही त्रास होणार नाही. तुमची जी कामं आहेत ती आता तुमची हळूहळू फटाफट होऊ लागतील. म्हणजे असे छोटे छोटे ना बरेच अनुभव तुम्हाला यायला लागतील. अगोदर समजा तुम्ही एखादं काम हाती घेतलं, त्याच्यामध्ये अडथळे यायचे, परत हे हो ते नाही, असं तसं तसं आणि पुढे ते काम जायचं. पण जेव्हा तुम्ही सेवा कराल तर तेव्हा अगदी सहजपणे तुमची कामं होत आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आता गुरुवारी तुम्हाला समजा तुम्ही दिवसभर ऑफिसमध्ये जाता तर गुरुवारचा एक दिवस तरी तुम्ही सकाळी लवकर उठा आणि आता सांगणार आहे त्या पद्धतीने सेवा करा. किंवा तुम्ही एक दिवस गुरुवारच्या दिवशी रात्री लवकर ऑफिसवरून घरी या आणि रात्री तुम्ही सेवा केली तरीही चालेल. किंवा गुरुवारी तुम्ही घरीच असता, तुम्ही आजारी आहात, काही आहात, त्याच्यामुळे तुम्हाला रोज सेवा करणं शक्य होत नाही, तर गुरुवारी तुमच्या वेळेनुसार दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ही सेवा केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. शेवटी काय, आपला भाव महत्त्वाचा आहे आणि महाराजांशी कनेक्ट होणं महत्त्वाचं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. आता तुमच्याकडे माळ नसेल काही हरकत नाही, तुम्ही अलार्म लावा मोबाईलवर वीस मिनिटाचा, तीस मिनिटाचा, तेवढे वेळ तुम्ही अगदी म्हणजे टायमिंग तुम्ही जो सेट केला त्या वेळामध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता, काहीही हरकत नाही. आणि तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर देवघरासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि ही सेवा करायची. पण तुम्हाला ते शक्य नसेल तर अगदी तुम्ही घरामध्ये कुठेही बेड सोडून किंवा सोफा सोडून तुम्ही कुठेही बसून ही सेवा केली, आसन टाकून बसले, खुर्चीवर बसले, काही हरकत नाही. तुम्ही हा मंत्र जप केला, चांटिंग केली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे काय, स्वामी सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तर पहिल्या अध्यायापासून ते एकविसाव्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळेला मध्ये न उठता कोणाशीही न बोलता हे संपूर्ण पाठ करणे म्हणजे संपूर्ण एकवीस अध्याय वाचणे याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा एक पाठ करायचा आहे. खूप काही वेळ लागत नाही आणि एकच दिवस आठवड्यातला करायचा आहे तर नक्कीच आपण हा जो पाठ आहे तो आपण करू शकतो. तुम्हाला स्वामी सारामृताचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही यातील तीन अध्याय क्रमशः वाचू शकता. म्हणजे या गुरुवारी पहिले एक दोन तीन अध्याय, पुढच्या गुरुवारी चार पाच सहा हे तीन अध्याय, त्याच्या पुढच्या गुरुवारी सात आठ नऊ हे तीन अध्याय, असं तुम्ही प्रत्येक गुरुवार तीन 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 अध्याय वाचू शकता आणि आपले एकवीस अध्याय जे आहेत ते तुम्ही पूर्ण करू शकता. आणि ज्या वेळेला एक ज्या गुरुवारी तुमचे एकवीस अध्याय पूर्ण झाले त्याच्यानंतर परत तुम्ही पहिल्या अध्यायापासून अशी सेवा सुरू करू शकता जर तुम्हाला शक्य असेल तर, किंवा पाठ केला तर खूप उत्तम आहे. त्यानंतर आता आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आता ह्या सगळ्या सेवा आहेत ह्या एकदाच बसून एकाच वेळी करायच्या का, तर असं अजिबात बंधन नाही. तुम्हाला जर शक्य असेल, तुम्हाला होत असेल तर तुम्ही करू शकता, खूप चांगलं आहे. पण समजा सकाळी तुम्ही लवकर उठून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप केला, परत तुम्ही देवपूजा झाली की स्वामी सारामृताचा पाठ केला आणि परत संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला तुम्ही तारक मंत्र अकरा वेळा म्हटला तर अशी अशी ही सेवा होऊ शकते, काही हरकत नाही. किंवा तुम्ही ऑफिसला जाता, घराबाहेर जाता तर सकाळी लवकर उठून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अकरा माळी जप केला, स्वामी सारामृताचे तीन अध्याय तुम्ही वाचले आणि परत संध्याकाळी तुम्ही जेव्हा ऑफिसवरून घरी आला तेव्हा तुम्ही अकरा वेळा तारक म्हटला, मंत्र म्हटला, किंवा तुम्ही सकाळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि तारक मंत्र म्हटला, संध्याकाळी घरी आल्यानंतर स्वामी सारामृताचा पाठ केला, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जसं शक्य होईल त्याच्यानुसार तुम्ही हे करू शकता. पण महत्त्वाचं काय आहे की आपल्या हातून आपण ज्या घरामध्ये राहतो, त्या वास्तूमध्ये राहतो, तिथे स्वामींची सेवा होणं गरजेचं आहे. आणि ही तळमळ, ही श्रद्धा, तुम्हाला तो ध्यास तुमच्या मनामध्ये असेल ना, कसाही वेळ निघेल, तुम्ही काहीही करून टायमिंग काढाल आणि किमान गुरुवारी तरी तुम्ही स्वामींची जी नित्य सेवा आहे ती तुम्ही कराल. आणि गुरुवारी, गुरुवार हा स्वामींचा वार आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ करा, त्याला हार लावा, स्वामींना काहीतरी नैवेद्य दाखवा गोडाचा वगैरे, स्वामींची मूर्ती असेल तर त्यांना स्नान घाला, अभिषेक करा, परत त्यांना फूल वगैरे सगळं अर्पण करून त्यांना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा. गुरुवारी तरी किमान स्वामींची आरती करा. या पद्धतीने आपण प्रत्येक गुरुवारी स्वामींची जी नित्य सेवा आहे ती आपण करू शकतो. सकाळी तुम्ही जे काही तुमच्या टिफिनसाठी, डब्यासाठी तुम्हाला जे बनवाल त्याचाच नैवेद्य दाखवा. काही शक्य नसेल अगदी साखराचा दाखवा, कोणत्या फळाचा दाखवा. परत संध्याकाळी रात्री तुम्ही जे काही जेवायला करता त्याचा नैवेद्य दाखवा, किंवा काही नसेल तर साखरेचा वगैरे ज्याचा काही आहे तो नैवेद्य दाखवा. पण किमान गुरुवारी तरी स्वामींना स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून, स्वामींचा फोटो असेल तर साफ करून हार वगैरे लावून आपल्याला त्यांना काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांची आरती करायची आहे आणि ही जी नित्यसेवा सांगितली या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. नक्कीच आपल्या गुरूंचा आशीर्वाद, गुरूंची कृपा आपल्या सोबत राहील आणि अखंड गुरुकृपा होऊन आपल्या आयुष्यातील जे संकट, अडचणी ते दूर होऊन आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि आपल्याला आयुष्यामध्ये, जीवनामध्ये राजयोग नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ.